जेव्हा बाळ पोटात असतं तर साधारण सेकंड ट्रायमेस्टरमध्ये म्हणजे चौथा महिना लागल्यापासून थोड्या प्रमाणात म्हणजे अर्धा ते एक चमचा सकाळी दुधासोबत जर शतावरी घेतली तर ती बल्य ह्या गुणाने गर्भाशयाच्या आवरणाचं आणि सोबत गर्भाचं देखील पोषण करते, म्हणून ती गर्भपोषक आहे. गर्भस्राव कमी करणारी, थंड गुणाने गर्भस्राव करणारी वनस्पती आहे, गर्भस्राव कमी करणारी वनस्पती आहे. त्यामुळे ज्यांना ॲबॉर्शनची हिस्ट्री असेल किंवा ज्यांचं बाळ कमी वजनाचं असेल त्यांनी शतावरी दैनंदिन सेवन करायला काहीच हरकत नाही आहे, विशेष करून प्रेग्नन्सीमध्ये. बरं, ह्या वनस्पती फक्त प्रेग्नन्सीपुरती नाही काम करत. जेव्हा डिलिव्हरी होऊन जाते तर डिलिव्हरीनंतर स्त्रीच्या शरीरात वात पित्त खूप वाढतं, याशिवाय ती खूप स्ट्रेसमध्ये असते, तर शतावरी डिलिव्हरीनंतर खूप छान काम करते. एक ती स्ट्रेस कमी करते, म्हणजे मेंटली शांत व्हायला मदत करते. दुसरं वात कमी करते, म्हणून देखील ती ॲज अ टॉनिक काम करते. आणि तिसरं स्तन्यदा म्हणजे दूध वाढवायला मदत करते.